सोलापूर हैद्राबाद रोडवरून एक ब्रेकिंग बातमी हाती येत असून हैद्राबाद हायवेवरील कीर्ती गोल्ड ब्रह्मनाथ मंदिराच्या समोर रोडवर अज्ञात डंपरने ब्रेक मारल्यामुळे उमरग्याहून पुण्याकडे निघालेल्या गाडी क्रमांक MH 12 NU 1245 या कारचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात चारचाकी कार ही पलटी झाली असून यामध्ये गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अपघाताची माहिती मिळताच हायवेवरील 0133 या क्रमांकाची ॲम्ब्युलन्स घटनास्थळी दाखल झाली. तसेच रस्त्याच्या मध्यभागी पडलेली चारचाकी कार क्रेनच्या साहाय्याने बाजूला करण्यात आली. दरम्यान या अपघातासंदर्भात वाहनाचे मालक तथा चालक यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
अरुण जाधव. मी उमरगावहून पुण्यात चाललो होतो. 3-3:30च्या दरम्यान माझ्या गाडीला अपघात झालेला आहे. हे बोरामणीच्या 1-2 किलोमीटर आधी. अपघात झाल्यावर मी टोल नाक्याच्या हेल्पला कॉल केल्यानंतर तिथले ॲम्ब्युलन्स आणि क्रेन येऊन माझी गाडी व आमची सुविधा त्यांनी केलेली आहे. आता जे काय आहे पोलीस शासनाने व इन्शुरन्स कंपनीने जे काही पुढची आम्हाला मदत तातडीने मदत करावी ही विनंती.
किरकोळ जखमी वगैरे काय झाले का?
नाही, कोणाला काही लागलेलं नाही, सगळे व्यवस्थित आहेत. जीवितहानी कुठली झालेली नाही. फक्त जे काही नुकसान असेल ते गाडीचं नुकसान झालेलं आहे, बाकीचं काहीच नाही.
या अपघात कशा प्रकारे झाला? विरुद्ध दिशेने झाला का ओव्हरटेक करण्याच्या नादात?
जो टँकर होता त्याने ओव्हरटेक करण्याच्या नादात त्याने अचानक ब्रेक दाबल्यामुळं हा अपघात झालेला आहे. पण तो टँकर आहे तो थांबला नाही, निघून गेला.
ती नेमकं मागणी काय आहे?
मागणी एवढीच आहे की पोलीस शासनानं ते ह्याची काय जे आहे NOC द्यावी व इन्शुरन्स जे खाते आहे डिपार्टमेंट त्यांनी त्याची पुढचं जी काय आहे कारवाई करावी लवकरात लवकर.